सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. वडूज आगाराचे स्थानक प्रमुख निलेश माने यांची तडकाफडकी बदली. बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news live मधून. वडूज ST आगाराचे स्थानिक प्रमुख श्री निलेश माने यांनी कार्यभार स्वीकारल्यापासूनच ग्रामीण भागातील ST वाहतूक वारंवार बंद ठेवून ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी आणि जनतेच्या दळणवळणाचा खोळंबा केला होता. विशेष म्हणजे शेनवडी येथील एका महिलेने मुक्कामी बस अचानक रद्द का केली असे विचारले असता माने साहेबांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच ती महिला मी वरिष्ठांकडे तक्रार करेन असं म्हटल्यानंतर कोणाकडे तक्रार करायची आहे तिकडे करा असे उत्तर दिले होते. हे प्रकरण DSP news लाईव्हचे संपादक दत्तात्रय फाळके यांनी लावून धरले आणि मुक्कामी फेऱ्या रद्द करण्याबद्दल पण दत्तात्रय फाळके वरिष्ठांकडे सतत संपर्क साधत होते. ग्रामीण भागातील प्रवासाचा मुख्य स्रोत असणारी ST वाहतूक सुरळीत चालू असावी, ग्रामीण भागातील मुक्कामी बस नियमितपणे चालू ठेवाव्या यासाठी प्रवासी वाहतूक संघटना, पत्रकार आणि प्रवाशांनी वारंवार विभागीय कार्यालयाकडे तक्रारी केल्यानंतर अखेर ST प्रशासनाने निलेश माने यांची तडकाफडकी वाई या ठिकाणी बदली केली आहे.